नमस्कार, मी ऋषभ परकुंडे आणि आपण पाहतात अभिजित भारत. नागपुरातील विद्यार्थ्यांना आर्थिक साक्षरता बनवण्यासाठी मनी बी या इन्स्टिट्यूटने आर्थिक साक्षरतेवर संमेलन आयोजन केले आहे. याचे प्रमुख शिवानी दानीजी काय म्हणतायत तर पाहूया.
अमृतकाल व्हिज्युअलायझिंग इंडिया ॲट हंड्रेड या कार्यक्रमाअंतर्गत एस पी तुलसियान आणि विजय केडिया यांचं आपण व्याख्यान ठेवलेलं आहे. देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम मोठा करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. नितीनजी गडकरीसुद्धा या कार्यक्रमाला येणार आहेत. आर्थिक साक्षरता ही अतिशय महत्त्वाची असते आणि प्रत्येक विद्यार्थी, महिला, नागरिक या सर्वांसाठी गुंतवणूक कुठे करायला पाहिजे, कशा प्रकारे करायला पाहिजे, इथून अमृतकालामध्ये भारत जेव्हा शंभर वर्ष स्वातंत्र्याचे पूर्ण करेल तेव्हा भारत कुठे असेल आणि त्याचा लाभ प्रत्येक भारतीय कसा करू शकतो आणि गुंतवणुकीद्वारे आपण स्वतःची समृद्धी कशी वाढवू शकतो याबद्दलचं ज्ञान या कार्यक्रमामध्ये असणार आहे. विद्यार्थी विद्यार्थ्यांना क्रिप्टोकरन्सीचं खूप जास्त क्रेज असते, क्रिप् लवकर त्यांना श्रीमंत व्हायचं असतं, पण शेअर बाजारात नेमकी कशी गुंतवणूक करायची हे त्या कार्यक्रमातच आपण सांगणार आहोत.